नमस्कार मंडळी, या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, एक राशी अशी आहे ज्या राशीच्या लोकांना सरकारी नोकरीचे संकेत संभवतात. म्हणजे जी लोकं सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत किंवा त्या दृष्टीनं अभ्यास करतायत त्या लोकांना सरकारी नोकरी मिळू शकते. ते त्यांच्या शेवटी नशिबावर आहे, पण तरीही योग काय सांगतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ती राशी कोणती आहे तेही बघूयात. अर्थातच ती राशी आहे सिंह. सिंह राशीला येणारा जो महिना आहे तो कशा पद्धतीचा जाणार आहे, कशा पद्धतीनं त्यांना सरकारी नोकरी मिळेल अशी शक्यता आहे, या सगळ्या गोष्टी सविस्तर बघूयात. सिंह राशीचे स्वामी सूर्य आहेत. सूर्य तुमच्या 10व्या घरात आहेत. त्यांच्यासोबत बुध, गुरु आणि शुक्र ही विराजमान आहेत. तसंच तुमच्या 9व्या घरात मंगळ, 8व्या घरात राहू, 7व्या घरात शनी तर दुसऱ्या घरात केतू विराजमान आहेत. सिंह राशींच्या व्यक्तींचं आरोग्य या महिन्यात चांगलं असेल. तुमचे जुने आजार या महिन्यात बरे होतील. तुमच्या आरोग्यात चांगली सुधारणा दिसून येईल. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना चांगला जाईल. तुम्ही जर सरकारी नोकरी किंवा सरकारी परीक्षा देत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. अर्थात तुमच्या सरकारी नोकरीचे योग संभवत आहेत. तुमचा अभ्यास चांगला होईल. तुमचं मन अभ्यासात लागेल. यामुळं हा महिना विद्यार्थ्यांना सकारात्मक फळ देईल. सिंह राशीच्या प्रेमी जोड्यांना प्रेमजीवनात आनंद आणि सुख मिळेल. तुमच्यात चांगला ताळमेळ पाहायला मिळेल. तुमची प्रेमातील ऊर्जा चांगली असेल. तुमच्यातील जुने वाद, तणाव, गैरसमज दूर होऊन मधुरता वाढेल. त्यामुळं या महिन्यात प्रेमजीवन अत्यंत उत्तम असेल. सिंह राशीच्या वैवाहिक जीवनातही आनंद राहील. तुमच्या जोडीदार या महिन्यात एखादा चांगला निर्णय घेईल. तुम्ही दोघे मिळून फॅमिली प्लॅनिंगचाही विचार कराल. प्रवासाला दोघे जाऊ शकता. त्यामुळं वैवाहिक जीवन चांगलं राहील. सिंह राशीच्या व्यक्तींना भाग्य या महिन्यात चांगली साथ देईल. मंगळ तुमचं भाग्य मजबूत बनवत आहेत. त्यामुळं तुम्ही या महिन्यात नवीन कामाची सुरुवात, शुभकार्य, मांगलिक कार्य, गुंतवणूक, घर, वाहन, प्रॉपर्टी, जमीन खरेदी करू शकता. तुम्हाला चांगली सफलता मिळेल. भाग्य पूर्णपणे तुमच्या बाजूनं असेल. सिंह राशीच्या व्यक्तींचं करिअर चांगलं असेल. तुमचे साहस, ऊर्जा चांगली असेल. तुम्ही तुमची टार्गेट सहज पूर्ण कराल. तुमची कामाची पद्धत चांगली असेल. तुमचा कामातील आत्मविश्वास वाढेल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील. तुमचे प्रमोशन होऊ शकते. तुमचं संभाषण कौशल्य दिसून येईल. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला चांगली सफलता प्राप्त होईल. सिंह राशीच्या व्यक्तींना, सिंह राशीच्या व्यापाऱ्यांनाही हा महिना चांगला ठरेल. व्यवसायात प्रगती होईल. डेली इन्कम चांगला असेल. एकूणच सिंह राशीला व्यावसायिक, वैवाहिक, आर्थिक अशा सर्व गोष्टींमध्ये हा महिना उत्तम असणार आहे.